दैत्यराज ताडकासुराला वरदान होते की फक्त महादेवाचा पुत्रच त्याचा वध करू शकेल. पण शिवशंकर तपस्येत मग्न होते आणि विवाहाचा प्रसंगही दूरदूरपर्यंत नव्हता. म्हणूनच ताडकासूर निर्भय होता. पण नियतीच्या योजनांपुढे कोणाचे काय चालते? एक दिवस कैलास पर्वत आनंदाने गजबजून गेला. माता पार्वतीच्या गोदभराईचा शुभ प्रसंग होता. संपूर्ण देवगण, गंधर्व, यक्ष, किन्नर आणि ऋषीमुनी मंगलगान गात होते. पर्वताच्या शिखरांवरही आनंद उसळला होता. पण देवांचा अधिपती इंद्र मात्र चिंतेत मग्न होता. ताडकासुराच्या वाढत्या क्रूरतेची आणि त्याच्या कपटी योजना यांची त्याला फार चिंता होती. शिवपुत्र जन्माला आला की ताडकासूर त्याला संपवण्यासाठी कोणतेही पाऊल उचलू शकतो. आपण काहीतरी केले पाहिजे, असे म्हणत इंद्राने वरुण, अग्नी, वायू, सोम आणि गंगा या पंचदेवतांना कैलासाच्या रक्षणासाठी पाठवले. त्यांनी पाच कबुतरांचे रूप धारण केले आणि कैलासावर पहारा द्यायला सुरुवात केली. महादेव आणि पार्वतींनी जेव्हा हे पाच कबूतर सतभोवती फिरताना पाहिले तेव्हा त्यांना आश्चर्य वाटले. ही कोणती अद्भुत शकुने! तेव्हा त्या पंचदेवतांनी आपला खरा स्वरूप उघड केला आणि इंद्राची चिंता व्यक्त केली. महादेव हसले आणि शांत स्वरात म्हणाले, ज्याचा जन्म झाला आहे त्याचा अंतही ठरलेला आहे. काळ कुणासाठी थांबत नाही. पण त्याचवेळी ताडकासुराने ही चर्चा ऐकली. त्याला कळून चुकले की कैलासावर काही देवता पहारा देत आहे आणि शिवपुत्र लवकरच जन्म घेणार आहे. त्याने एक भयंकर कपट आखले. इकडे माता पार्वतीचे पालक राजा हिमालय आणि राणी मैना कैलास पर्वतावर जाण्याची तयारी करत होते. आपली कन्या मातृत्वाच्या शुभ सोहळ्यात आहे, आपण तिला प्रेमाने भेटायला हवे. त्या दोघांनी निर्मला दाईला बरोबर नेण्याचा विचार केला. ही निर्मला दाई माता पार्वतीच्या जन्माच्या वेळीही सोबत होती. तिच्या हातून पार्वतीने लहानपणी अनेक वेळा प्रेमाने आहार घेतला होता. राजा हिमालयाने आपल्या मंत्र्याला आज्ञा दिली, जा आणि निर्मला दाईला घेऊन या. पण हे गुप्त वृत्त ताडकासुराच्या हाती लागले. तो लगेचच निर्मला दाईच्या झोपडीत गेला आणि निर्घृणपणे तिचा वध केला. मग स्वतः तिच्या रूपात मंत्र्याच्या समोर गेला. मंत्री अनभिज्ञ होता. तो निर्मला दाईला घेऊन कैलास पर्वतावर पोहोचला. कैलास पर्वतावर मंगळमय वातावरणात शिवपुत्राचा जन्म झाला. देवांनी आनंदाने जयघोष केला. संपूर्ण विश्वात मंगलध्वनी उमटले.
हर हर महादेव. माता पार्वतीच्या आनंदाला पारावार उरला नाही. त्या आपल्या पुत्राला प्रेमाने न्याहाळत होत्या. किती सुंदर आहे हा, सूर्याच्या तेजाने झळाळणारा, जणू काही स्वयं महादेवाचा अंश. त्या क्षणीच निर्मला दाई पुढे आली आणि हळुवार स्वरात म्हणाली, देवी, आपण विश्रांती घ्यावी. मी बालकाची काळजी घेईन. माता पार्वतीला निर्मला दाईवर पूर्ण विश्वास होता. तिने आनंदाने आपल्या पुत्राला तिच्या हातात दिले आणि डोळे मिटले. तेव्हाच त्या कपटी ताडकासुराने नवजात बालकाला उचलले आणि हिमालयाच्या शिखराकडे धाव घेतली. काही क्षणांतच तो शिखराच्या टोकावर पोहोचला आणि त्या निष्पाप बाळाला तिथून खाली फेकले. पण नियतीचा खेळ न्यारा असतो. तो बालक थेट अग्निदेवाच्या कुशीत येऊन पडला. बालकाचे रडणे ऐकून गंगा देवी धावत आल्या. त्या प्रेमाने म्हणाल्या, अरे, कोण आहे हा निष्पाप बालक? ताडकासुराच्या कपटी मनसुब्यांना अडथळा आला. बाळ फार रडत होता. याला उपाशीपोटी ठेवून चालणार नाही. त्या क्षणी गंगा मातेला कृतिकांची आठवण झाली. कृतिकांचा हा मातृहृदयी समुदाय त्या क्षणी प्रकट झाला आणि त्यांनी त्या बालकास आपले दूध पाजले. गंगा माता हसल्या. हा तर कृतिकांचा पुत्र झाला, म्हणूनच याचे नाव कार्तिकेय असेल. काही काळानंतर गंगा देवीला सत्य समजले. हा बालक दुसरा कोणी नसून त्यांच्या प्रिय भगिनी पार्वतीचा पुत्र होता. त्या त्वरित कैलास पर्वतावर आल्या आणि बालक पार्वतीच्या हाती सोपवला. माता पार्वतीचे डोळे आपल्या पुत्राला पुन्हा पाहून अश्रूंनी भरून आले. माझ्या बाळाला काही झाले नाही. गंगा वहिनी, तुमच्या कृपेने तो परत आला. गंगा माता हसत म्हणाल्या, हा बालक काही साधा नाही. हे स्वयं शिवशक्तीचे तेज आहे. तो एक दिवस आपल्या पिता महादेवासारखा पराक्रमी होईल आणि ताडकासुराच्या संहारासाठी सिद्ध होईल. महादेवांनी बालकाला प्रेमाने स्पर्श केला आणि आशीर्वाद दिला. हा शूर आणि महान योद्धा होईल. पृथ्वी, स्वर्ग आणि पाताळाच्या कल्याणासाठी याचा जन्म झाला आहे. कार्तिकेय मोठे होत गेले आणि त्यांनी अत्यंत कठोर तपश्चर्या आणि शस्त्रविद्येचे शिक्षण घेतले. आणि शेवटी तो दिवस आला. कार्तिकेयने महादेवांच्या आशीर्वादाने ताडकासुरावर युद्ध पुकारले. त्या भयंकर युद्धात कार्तिकेयने आपल्या तेजस्वी शक्तीने ताडकासुराचा अंत केला आणि समस्त विश्व त्याच्या पराक्रमाचे गान गाऊ लागले.
सत्य, धर्म आणि भक्तीचे सदैव रक्षण होते. तारकासुरासारखा क्रूरकर्मा कितीही कपटाने वागला तरी त्याचा अंत निश्चितच असतो. जो अधर्म करतो तो कितीही मोठा असला तरी तो टिकत नाही. पण जो धर्मासाठी झुंजतो त्याची कीर्ती अमर होते. जय कार्तिकेय, जय महादेव.